खरं तो माझ्या माझ्या धाकट्या मुलाचा चांगला एक म्हणजे त्यांची ओळख आहे त्याची आणि अर्चितची.
अच्छा.
तर तो मला भेटला तेव्हा म्हणाला, "Ma'am, I know your son" वगैरे वगैरे. म्हटलं, "हां, अच्छा, I know he knows you" वगैरे असं झालं.
हां.
पण अगदी साधा आहे, अगदी व्हेरी सिम्पल. आता तुला एक संजय भन्साली ना जे हे पेशव्याचं काय कुठचं पेशवा, बाजीराव पेशवा.
बाजीराव.
हा सिनेमा त्यांच्या डोक्यात बरेच वर्ष होता.
खूप वर्ष हो हो.
आणि त्यांना ना त्या चंदेरी साड्या हव्या होत्या ह्या बायकांसाठी.
हां.
चंदेरी नऊवारी साड्या, तर त्या बनवून घेण्यासाठी होत्या.
हां.
म्हटलं माझी एक ओळख आहे म्हणजे पैठणी आणि चंदेरी करणारी एक माझी मैत्रीण आहे, she is a designer.
हं, हं. हं, हं. हां, हां.
म्हटलं ती साऊथ बॉम्बेमध्येच आहे. तर म्हटलं I take you to her. म्हटलं तुम्ही बोला त्याच्यात. तर सब्यसाची मुखर्जी, संजय भन्साली आणि हा रणबीर, हे तिघंजणं माझ्या घरी आले.
हं. हं.
मग आमच्या घरनं आम्ही तिकडे जाणार होतो. जेवायच्या टायमाला आले होते. संजयला तेव्हा खूप ते कालवण, कोलंबीचं कालवण वगैरे ते खूप आवडायचं वगैरे. ते मी ह्या तिघांना वाढलं वगैरे, तिकडेच बसून जेवत होते, म्हणजे टेबलवर वगैरे नाही.
हां.
हा खाली बसला होता.
हां. रणबीर.
हां.
<chuckles>
आणि मला संजयनी ओळख करून दिली सब्यसाची. सब्यसाचीचं नाव मी ऐकलं होतं पहिल्यांदा.
हो, हो.
हा रणबीर लहान लहान होता तो तेव्हा. हा बसलाय खाली. <laughs> माझं लक्षच नव्हतं त्याच्याकडे.
<laughs>
तो बसला होता खात छान चांगलं चाटून पुसून सगळ्या तिघांनी ते कालवण भात छान खाल्ला. मला तो Ranbir Kapoor आहे हे नंतर कळलं.
हो.
आणि त्याला हू नाही का चू नाही काय नाही, तो गपचूप बसला होता. तो असिस्ट करत होता संजयला.
त्यांना असिस्ट करायचा आधी तो. हां, हां.
बस, that's all. म्हणजे एवढी अगं खरं मी सांगते, ही लोकं खूप खरंच खूप साधी आहेत, खरीच डाऊन टू अर्थ आहेत.
हो. हं.
आपल्याला असं वाटतं कारण आपण फिल्ममध्ये जेव्हा बघतो किंवा बाहेर त्यांना बघतो तर त्यांच्या आजूबाजूला ते बाउन्सर्स वगैरे असे असतात.
हं, हं. बरोबर.
का तर आपलाच पब्लिक ह्या लोकांना इतका छळतो, इतका त्रास देतो, मग त्यांना ही लोकं ठेवावी लागतात आजूबाजूला, नाहीतर त्यांना फाडून खातील लोकं.
तशी. हां, हां. बरोबर.
मग त्यांना ती थोडीशी ॲटिट्यूड ठेवावीच लागते. They don't have a choice.
नाही. बरं, अनिल कपूर तुमच्यासोबत कॉलेजमध्ये होते आणि त्यांची आई बनलात तुम्ही आणि ते असे छान मिश्किल पण आहेत बोलायला.
बाप! <laughs>
त्यामुळे पहिल्यांदा हे जेव्हा कळलं दोघांनाही तेव्हा काय कसं संभाषण होतं ते?
अगं त्यांनी मला एक्नॉलेजच केलं नाही सुरुवातीला.
हां?
मी म्हटलं कदाचित मी तो व्हाईट पॅच बीच लावलाय म्हणून ओळखलं नसेल किंवा काय काय वगैरे असेल. मग मीच विचारलं त्याला, म्हटलं Anil, you remember we were in college? तो म्हणाला "श्श, श्श, श्श, श्श." म्हणजे मोठ्याने बोलू नको कोणीतरी. रिॲक्शन इतकी फनी होती.
ते खूप मिश्किल आहेत ते.
म्हटलं ओके, म्हटलं जाऊ ना.
हो.
तो माझ्याशी इंटरॅक्टच होत नसे, कारण मग आई म्हणून काजोलची आई की त्याची आई वगैरे म्हणून मी जो रोल केले होते. तर हे अशी गंमत.
<laughs> बरं.
चलता है.